नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये आज आपण बनवतोय ॲपल आणि कुकुंबरचं सॅलेड. बनवायला अतिशय सोपं, चवीला अप्रतिम आणि आपल्याला जर कोणी म्हटलं की तुम्हाला 2 काकडी आणि 1 ॲपल खायचं आहे तर आपण त्या गोष्टीला नाहीच म्हणू, पण जर असं सॅलेड कोणी बाउल भरून दिलं तर आपण इझिली खाऊ शकतो. तर सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी इथे 2 काकडी स्वच्छ धुवून आणि बारीक कट करून घेतले आहे. एका बाउलमध्ये काढून घेते मी आणि नंतर त्यामध्ये सफरचंदसुद्धा तसंच सोलून आणि कट करून ॲड करते. एका छोट्या वाटीमध्ये मी 3 चमचे दही, चवीपुरतं मीठ, थोडेसे चिली फ्लेक्स, अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पावडर आणि 2 चमचे मध ॲड करायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि नंतर कट करून घेतले काकडी आणि सफरचंद, त्यावर आपण हे सगळं ड्रेसिंग ओतून घेऊयात. सगळं करा छान मिक्स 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 आणि आपलं उपवासाला सुद्धा चालणारं असं यम्मी हेल्दी टेस्टी असं सफरचंद आणि काकडीचं सॅलड तयार आहे मंडळी. थोडेसे भाजलेले शेंगदाणे ॲड करूयात क्रंचीनेससाठी. Thank you so much, bye.